नमस्कार. आज आपण कम्प्युटरच्या जगात जरा खोलवर जाणार आहोत.
हो.
आपल्याकडे काही प्रश्नोत्तर आहेत कॉम्प्युटरच्या इनपुट आणि आउटपुट उपकरणांबद्दलची. तर आपला उद्देश आहे की यातून ही उपकरणं नक्की कशी काम करतात, त्यांचं महत्त्व काय आहे, हे एकदम सोप्या भाषेत समजून घ्यायचंय.
अगदी बरोबर.
आपण रोज कॉम्प्युटर वापरतो, पण हे भाग कसे चालतात, कधी विचार केलाय?
हो ना, आपण म्हणजे कीबोर्ड, माऊस पासून ते अगदी प्रिंटर, स्कॅनर आणि काही विशेष गोष्टी जसं की MICR किंवा RFID या सगळ्याचा आढावा घेऊ. म्हणजे ती फक्त काय आहे तेवढंच नाही, तर ती काम कशी करतात आणि का गरजेची आहेत हे पाहूया.
उत्तम. सुरुवात करूया इनपुट उपकरणांपासून, म्हणजे जी आपल्या कमांड्स कम्प्युटरपर्यंत पोहोचवतात.
हो, जी वापरकर्त्याच्या कृतींना कम्प्युटरला समजेल अशा फॉर्मॅटमध्ये बदलतात.
आणि टेक्स्टसाठी सगळ्यात महत्त्वाचं काय? अर्थात कीबोर्ड.
हो, कीबोर्ड. पण कीबोर्डमध्ये पण खूप प्रकार आहेत, नाही का?
हो, नक्कीच. म्हणजे त्यातल्या त्यात त्या 0 ते 9 कीजना काय म्हणतायत?
त्यांना न्यूमरिक कीज म्हणतात. आणि कॅप्सलॉक सारखी बटणं असतात ना, जी एकदा दाबल्यावर फंक्शन चालू किंवा बंद होतं, त्यांना टॉगल कीज म्हणतात.
हो हो टॉगल कीज, ठीक आहे. आणि शॉर्टकटसाठी फंक्शन कीज की दुसऱ्या कुठल्या?
नाही, शॉर्टकटसाठी कंट्रोल किंवा ऑल्ट सोबत वापरतो ना आपण, त्या कॉम्बिनेशन कीज.
अच्छा, कॉम्बिनेशन कीज.
हो, आणि विंडोज की आहेच स्टार्ट मेनूसाठी डायरेक्ट.
हां, बरोबर. आता स्क्रीनवर फिरण्यासाठी, त्यासाठी तर माऊस लागतो.
अगदी. माऊस विंडोजमध्ये कुठेही पटकन पोहोचायला मदत करतो.
पण कीबोर्डला पॉइंटिंग डिव्हाइस नाही म्हणता येणार, बरोबर?
नाही, कीबोर्ड नाही. माऊसचा जो बाण असतो त्याला ॲरो पॉइंटर म्हणतात. पण समजा फास्ट गेम्स खेळायचे असतील तर?
तर मग जॉयस्टिक.
बरोबर, जॉयस्टिक जास्त सोयीची. आणि काही ठिकाणी म्हणजे टॅबलेटवर वगैरे.
हाताने लिहायला?
हो, त्यासाठी स्टायलस वापरतात. ते हस्ताक्षर ओळखणाऱ्या सॉफ्टवेअरसोबत काम करतं.
अच्छा. आता काही खास इनपुट डिव्हाइसेस पण आहेत ना, म्हणजे जसं बँका वापरतात ते?
हो, MICR म्हणजे मॅग्नेटिक इंक कॅरेक्टर रेकग्निशन. ते चेकवरचे आकडे वाचायला वापरतात.
हे अजूनही वापरतात?
हो, कारण ते मॅग्नेटिक असल्यामुळे कॉपी करणं कठीण जातं.
अच्छा, म्हणजे सुरक्षिततेसाठी महत्वाचं आहे.
नक्कीच. त्याच्या उलट आहे OCR, optical character recognition.
ते काय करतं?
ते लाईट वापरून छापलेली अक्षरं वाचतं आणि डिजिटल कोडमध्ये रूपांतरित करतं. म्हणजे डॉक्युमेंट्स वगैरे स्कॅन करायला उपयोगी पडतं.
आणि 3D scanner, ते कसं काम करतं?
3D scanner laser वापरून वस्तूचा आकार म्हणजे त्रिमितीय आकार नोंदवतं.
अरे वा.
आणि हो, स्कॅनर वापरताना झाकण नीट बंद नसलं की फोटो पांढरा येतो बघा.
हा हा, हे झालंय माझ्यासोबत.
अनेकांसोबत होतं. आणि वेबकॅममध्ये कमी उजेडात दिसावं म्हणून LED lights असतात. व्हॉइस रेकग्निशन पण आहे, जे वकील वगैरे नोट्स घेण्यासाठी वापरतात.
बरं, हे झालं सगळं इनपुट, माहिती आत टाकली. पण कॉम्प्युटर ती आपल्याला परत कशी दाखवतं, म्हणजे आउटपुट?
बरोबर. इथे येतात आउटपुट उपकरणं. मॉनिटर हे सगळ्यात कॉमन उदाहरण. आणि मॉनिटर इनपुट नाहीये हं?
नाही, तो आउटपुट आहे. त्याची स्पष्टता कशावर अवलंबून असते?
दोन मुख्य गोष्टी. एक म्हणजे रेझोल्युशन, स्क्रीनवर किती बारीक ठिपके म्हणजे पिक्सल आहेत ते.
जास्त पिक्सल म्हणजे?
जास्त स्पष्टता.
अगदी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे डॉट पिच, म्हणजे पिक्सलमधलं अंतर. ते जितकं कमी तितकं चांगलं.
अच्छा. आणि प्रिंटरबद्दल काय? तिथे पण रेझोल्युशन महत्वाचं?
हो, प्रिंटरमध्ये पण रेझोल्युशनमुळेच ठरतं की छापलेली इमेज किती शार्प आहे.
आणि प्रिंटरमध्ये मेमरी कशाला लागते?
काय आहे ना, मेमरी असेल तर मोठ्या फाईल्स प्रिंट करताना कॉम्प्युटर मोकळा होतो आणि प्रिंटर डेटा साठवून ठेवतो, म्हणजे प्रिंटिंग फास्ट होतं. आणि बहुतेक लोक काळी शाई का वापरतात, रंगीत का नाही?
सोपं आहे. काळी शाई रंगीतपेक्षा स्वस्त असते.
बरोबर. आणि ते दोन्ही बाजूंनी प्रिंट करण्याला काय म्हणतात?
Duplex printing. त्याने कागद वाचतो आपला.
हो, पर्यावरणासाठी पण चांगलं.
नक्कीच. आवाजासाठी मग हेडफोन्स किंवा हेडसेट आहेतच.
ते कुठे जोडायचे आणि आवाज कसा कमी जास्त करायचा हे पण महत्वाचं.
हो, त्यासाठी ऑडिओ पोर्ट्स असतात आणि सिस्टीममध्ये व्हॉल्यूम कंट्रोल असतो.
आता काही इतर तंत्रज्ञान पण आहेत, जसं कम्प्युटरला प्रोजेक्टर जोडायचा असेल तर.
अनेक केबल्स आणि पोर्ट्स आहेत, HDMI, VGA, पण XPA असं काही नाहीये.
अच्छा. आणि ते RFID tags मॉलमध्ये असतात ते?
हो, रेडिओ फ्रिक्वेन्सी आयडेंटिफिकेशन. ते रिटेलमध्ये वस्तू कुठे आहेत, किती आहेत याची खरी वेळची माहिती देतात. म्हणजे इन्व्हेंटरी मॅनेजमेंट सोपं होतं.
आणि कार्डवरची चिप, क्रेडिट कार्डवर असते तशी?
हो, ती मायक्रोचिप. तिच्यात एन्क्रिप्टेड डेटा असतो, त्यामुळे कार्ड कॉपी करणं जवळपास अशक्य होतं. सुरक्षा वाढते.
हे महत्वाचं आहे. डोळ्यांच्या ताणासाठी पण एक नियम आहे ना?
आहे ना, 20-20-20 नियम. दर 20 मिनिटांनी स्क्रीनवरून नजर हटवून 20 फूट लांब असलेल्या गोष्टीकडे 20 सेकंड बघायचं.
यामुळे डोळ्यांना आराम मिळतो.
हो. आणि सगळ्यात बेसिक, पासवर्ड टाकला की कोणती की दाबायची?
एंटर की.
बरोबर.
तर थोडक्यात सांगायचं झालं तर इनपुट उपकरणं म्हणजे आपलं कॉम्प्युटरशी बोलणं, कीबोर्ड, माऊस, स्कॅनर वगैरे. आणि आउटपुट म्हणजे कॉम्प्युटरचं आपल्याशी बोलणं, मॉनिटर, प्रिंटर, हेडफोन.
अगदी. आणि आपण MICR, RFID सारखी काही विशेष तंत्रज्ञानं पण बघितली, जी विशिष्ट कामांसाठी खूप उपयोगी आहेत.
हे सगळं समजून घेणं महत्वाचं आहे, कारण त्याने आपण योग्य साधनं निवडू शकतो आणि वापरू शकतो.
हो, म्हणजे आपण एक वेल इन्फॉर्म्ड युजर बनतो. आपल्याला कळतं की काय वापरायचं आणि कसं वापरायचं.
आणि हे सगळं आपल्या रोजच्या जीवनाचा भाग आहे.
हो.
त्यामुळे माहिती असली की आपण जास्त सक्षम होतो.
बरोबर. आणि जाता जाता एक विचार डोक्यात येतोय.
काय?
आज आपण इतक्या उपकरणांबद्दल बोललो, पण भविष्यात इनपुट आणि आउटपुट अजून कसे बदलेल?
म्हणजे?
म्हणजे कदाचित भविष्यात आपण फक्त विचार करून कम्प्युटरला सूचना देऊ शकू किंवा माहिती थेट आपल्या डोक्यात मिळेल.
कल्पना रंजक आहे. विचार करायला लावणारी गोष्ट आहे नक्कीच.